नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत पुण्याला फिरायला. चला तर मग जाऊया. पहिल्यांदा तर वाटलं आपण लालपरीत नाही का नाही मस्तपैकी झोपून जाऊया, पण कसं आहे, लालपरी पन्नास ठिकाणी थांबत असते म्हणून आम्ही टू व्हीलरवरच गेलो.
मित्रांनो, बघितलं काय किती हळू चाललंय, पण जाऊ द्या, पाय दुखण्यापेक्षा आपण ह्यातनंच गेलेलं बरं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी मस्तपैकी मेट्रोत आलेलो आहे. आयुष्यातील पहिल्यांदा मेट्रोतला आपला प्रवास एक नंबर झाला. तिकीट काढले आणि मस्तपैकी मित्रासोबत आहे का नाही मेट्रोत घुसलो. तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण कसलं भारी आहे, वरून लका लय भारी दिसतंय. पण मित्रांनो, असं म्हणतात की मेट्रो लय जोरात पळते, पण ही राव मेट्रो लयच हळू चालली आहे. नंतर मला कळलं की एवढी मेट्रो हळू का चालली आहे. आपली लालपरी कशी थांबत थांबत जाते, तशी सेम मित्रांनो मेट्रो पण ही थांबत थांबतच चालली आहे. मित्रांनो, आम्ही आलो आहे मनपा स्टॉपला. तर इथून पुढे आम्ही मस्तपैकी का नाही पुण्यातील प्रसिद्ध गणपती मंदिर इथे जाणार आहोत.
मित्रांनो, आपण पहिल्यांदा दर्शन घेणार आहोत कसबा गणपती मंदिर. हे मंदिर खूप जुनं आणि खूप प्राचीन काळातील आहे. तसेच या मंदिराचा इतिहास पाहता दादोजी कोंडदेवांनी पुण्यात गणपतीची मूर्ती सापडल्याची बातमी दिल्यानंतर जिजाऊ साहेबांनी या मंदिराची स्थापना केली. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या मंदिरात आलोय, ते म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. मित्रांनो, या गणपतीचा इतिहास पाहता दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे गणेशाला समर्पित असलेले पुण्यातील एक हिंदू मंदिर आहे.
तसेच हे मंदिर एकशे तीस वर्ष जुने आहे.
याचप्रमाणे मित्रांनो, या दोन्ही गणपतींचा इतिहास खूप मोठा आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही गुगल किंवा यूट्यूबकडून पाहू शकता.
मित्रांनो, खूप फिरल्यानंतर आम्हाला लागली भूक म्हणून आम्ही खाल्ला मस्तपैकी डोसा.
मित्रांनो, कसा वाटला मग तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग? ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा.